दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी काँग्रेस सत्तेत आल्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करणार असे जाहीर वक्तव्य केल्याने या वक्तव्याच्या निषेधार्थ गुरुवारी सकाळी शिवसेना पक्षातर्फे शिवसेनेच्या नेत्या मानसीताई दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग बस स्थानकाजवळ निषेध मोर्चा काढण्यात आला होता. काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांच्या वक्तव्याचा निषेध करून बॅनरवरील त्यांच्या फोटोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणींनी चपलेने चोप देत निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी शिवसेना नेत्या मानसीताई दळवी, जिल्हा प्रमुख राजाभाई केनी, संजीवनी नाईक, तालुका प्रमुख अनंत गोंधळी, जीवन पाटील, दिनेश मिनमिने, हृदयनाथ पाटील तसेच जिल्ह्यातील शिवसेनेच्या महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब यांनी ही जी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला महिलांच्या बाबतीत, अनेक निर्णय घेतले, तसाच हाही मी या ठिकाणी म्हणेन हा धाडसी निर्णय आहे की महिलांना काहीतरी स्वयंरोजगाराच्या बाबतीत खूप असे हे केलेले आहेत, बचत गटांना वगैरे प्राधान्य, पण डायरेक्टली ह्या महिलांच्या अकाउंटला जे काही महिना 1500 रुपये जमा होतात, तर आताच सण होऊन गेले त्यावेळेला त्यांचे जवळजवळ 2 हप्ते जमा झाले महिलांच्या अकाउंटला प्रत्येकीच्या. माझं म्हणणं ती काही योजना फक्त शिवसेने किंवा विशिष्ट पक्षासाठी नाही, तर महाराष्ट्रातील तमाम महिलांच्या अकाउंटला हे पैसे जमा झालेत. त्याच्यामध्ये सर्व पक्षीय महिला आहेत, फक्त शिवसेनेच्या किंवा राष्ट्रवादीच्या किंवा बीजेपीच्या नाही. हा जो निर्णय घेतलेला आहे शासनाने हा सर्व पक्षाच्या बाबतीत आहे. आणि त्याच्यामध्ये पण जर आज आमच्या महिलांना हे महिन्याकाठी 1500 रुपये म्हणजे अगदी मोलाची मदत होते त्यांना शासनाकडून. कारण आताच संजीवनीताईंनी सांगितलं की ज्याच्या घरात अपंग व्यक्ती आहे त्यांच्यासाठी हे 1500 रुपये अतिशय मोलाचे, मी या ठिकाणी संजीवनीचं काम समजेल की अतिशय त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला निर्णय आहे. आणि अशा निर्णयामध्ये जर आपल्या मंत्रिमंडळामधले काही पदाधिकारी चुकीचं वक्तव्य करत असतील तर त्यांच्यासाठी हा मी म्हणेन ही त्यांची नामुष्की आहे. आमचं सरकार आलं तर आम्ही ही योजना बंद करू. शासनाचा पैसा शासनाच्याच आम्हा सर्व ग्रामस्थांच्या म्हणजे ग्रामपंचायत ते अगदी मंत्री स्टेटपर्यंत, स्टेटपासून अगदी भारत सरकारपर्यंत हा जो टॅक्सच्या रूपात हा पैसा जमा होतो आणि तो पुन्हा विकासासाठी आपल्याला येतो. आणि त्यातलाच एक मुख्य घटक म्हणजे हे पैसे जर आम्हाला, आमचे पैसे आम्हाला जर वापरायला मिळाले तर त्याच्यात पोट दुखण्याचं काही कारण नाही. आमचा पैसा आमच्यासाठी, आमच्या मदतीला आमच्या शासनाने दिलेला आहे, आमच्या सरकारने दिलेला आहे. म्हणून असं जर ह्या केदार साहेबांचं वक्तव्य असेल तर त्यांचा या ठिकाणी माझ्या जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो असं या ठिकाणी मी म्हणेन.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.